नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक दोन डिसेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात महातपस्वी श्री जडे सिद्धेश्वर महास्वामीजी पुण्यस्मरण सोहळ्याचा तीन आणि चार डिसेंबर रोजी समारोप. तीन डिसेंबर रोजी सांस्कृतिक कार्यक्रम आणि प्रवचन सोहळ्याची सांगता, तर चार डिसेंबर रोजी पालखी मिरवणूक, समारोप सोहळा आणि महाप्रसाद. मोकाट कुत्र्यांचा वाढला हैदोस, त्यांच्या बंदोबस्ताचा प्रश्न ऐरणीवर. गेल्या तीन दिवसात वीस एक जणांचा घेतला चावा. आजरा परिसरात नागरिकांमध्ये घबराट. सुधारित ई पीक पाहणी डी सी एस ॲपद्वारे शंभर टक्के पीक पाहणी होणार. प्रत्येक गावात सहाय्यकाची नेमणूक, शेतकऱ्यांना मदत मिळणार. पीक विमा, कर्ज, नैसर्गिक आपत्ती, एम एस पी लाभासाठी पीक नोंद आवश्यक. काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य काजू मंडळाची योजना, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत लाभ घेण्याची संधी. प्रस्ताव सादर करण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्याचं आवाहन. डॉक्टर चंद्रकांत पोतदार यांना स्वर्गीय विलासराव कोरे संकीर्ण साहित्य पुरस्कार जाहीर. परिघाच्या रेषेवर या समीक्षा ग्रंथासाठी रोख रक्कम, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र प्रदान होणार. वारणानगर इथं सात आठ डिसेंबरला साहित्य संमेलनात पुरस्कार वितरण. डॉक्टर बी एस भोसले आरोग्यरत्न पुरस्कारानं सन्मानित. होमिओपॅथीतील चोवीस वर्षांचा कार्यकाळ, हजारो रुग्णांना उपचार दिले. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते आरोग्यरत्न पुरस्कार. शिक्षण महर्षी र भा माडखोलकर यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन. डावा पुरोगामी विचार लोकशाहीसाठी महत्त्वाचा, डॉक्टर नंदकुमार मोरे. वक्तृत्व स्पर्धा, रक्तदान शिबिर आणि शैक्षणिक कार्याचा गौरव. आणि होरायझन साधना हायस्कूलची विजयी सलामी. डॉक्टर घाळी फुटबॉल लीगला उत्साहात झाली सुरुवात. जागृती गडहिंग्लज क्रिएटिव्हचे चमकदार विजय.